नमस्कार मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, प्रेरणा कुठून येते? परदेशातून, मोठ्या शहरातून? नाही. अनेकदा यशाची सर्वात मोठी गुरुकिल्ली आपल्या मातीतच दडलेली असते. आजची कथा अशाच एका तरुणाची आहे, सुरेंद्रनाथ, ज्याने आपले मूळ राज्य ओडिसा असूनही महाराष्ट्रातील एका मॉडेलने प्रेरित होऊन आपल्या गावी 4 कोटी रुपयांची उलाढाल असलेली दूध क्रांती घडवली. ही कथा आहे सुरेंद्रनाथ या तरुण उद्योजकाची. त्याने इंजिनिअरिंगचे शिक्षण घेतले होते आणि त्याला अमेरिकेतील सिलिकॉन व्हॅलीमध्ये नोकरीची संधी देखील होती, पण त्याचे मन गावीच रमले होते. त्याला मोठी प्रेरणा मिळाली ती थेट महाराष्ट्रातील सहकारी दुग्ध चळवळीतून. महाराष्ट्रातील दूध संघ आणि त्याच्या कार्यपद्धतीचा सखोल अभ्यास करून त्याने हेच मॉडेल ओडिशात लागू करण्याचा निर्णय घेतला. सुमारे 10 वर्षांपूर्वी त्याने अमेरिकेतील नोकरी सोडून आपल्या मूळ गावी परतण्याचा धाडसी निर्णय घेतला. सुरेंद्रनाथ याने ओडिशातील गोविंदपूर नावाच्या एका छोट्याशा गावात मिल्क इंडिया नावाची कंपनी सुरू केली. गावच्या लोकांनी सुरुवातीला त्याला वेड्यात काढले, कारण ओडिशाच्या ग्रामीण भागात पारंपरिक शेती आणि तांदळाचे उत्पादन अधिक होते. दुधाचा व्यवसाय इतका मोठा नव्हता. त्याने महाराष्ट्रातील सहकारी धर्तीवर काम सुरू केले. त्याने शेतकऱ्यांशी थेट संपर्क साधला, त्यांना उच्च गुणवत्तेच्या दुधाचे महत्त्व पटवून दिलं आणि दूध संकलनाची एक मजबूत साखळी उभी केली. त्याने शेतकऱ्यांकडून थेट दूध घेऊन त्याचे प्रक्रिया केंद्र म्हणजेच प्रोसेसिंग युनिट गावातच सुरू केले. शेतकऱ्यांच्या मुलांना रोजगार मिळाला आणि गावात आर्थिक चक्र वेगाने फिरू लागले. सुरेंद्रनाथ यांची ही दूध क्रांती इतकी यशस्वी झाली की आज त्यांची कंपनी 4 कोटी रुपयांपेक्षा जास्त उलाढाल करत आहे. त्यांनी केवळ दुधाचे संकलनच नाही, तर पनीर, दही आणि ताक यांसारख्या दुग्धजन्य पदार्थांचे उत्पादन सुरू केले, ज्यामुळे त्यांना मोठा नफा मिळाला. या कंपनीमुळे आज अनेक शेकडो शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारले आहे. त्यांना त्यांच्या दुधाचा योग्य आणि नियमित मोबदला मिळत आहे, ज्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला एक मोठा आधार मिळाला आहे. सुरेंद्रनाथ यांची ही कहाणी सिद्ध करते की यशासाठी तुम्हाला मोठमोठ्या शहरांची किंवा परदेशी नोकरीची गरज नाही. तुमच्याकडे जर जिद्द असेल आणि तुमच्या मातीसाठी काही करण्याची इच्छा असेल, तर तुम्ही कुठेही चमत्कार घडवू शकता. महाराष्ट्रातील सहकाराच्या प्रेरणेने ओडिशात घडलेली ही क्रांती खरंच कौतुकास्पद आहे. आता तुम्ही तुमच्या मुलांना नोकरी करायला सांगणार की व्यवसाय? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. आणि तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.